गणेशोत्सव सर्वांचा आवडता सण पार्थिव गणेश पूजन करून दहा दिवस आपण गणेश पूजन मोठ्या भक्तिभावाने करतो गणपती बाप्पाचा प्रगटीकरणाचा दिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते असं मानलं जातं की भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षादरम्यान गणपती म्हणजेच गण पती म्हणजेच गणपती देवाचा जन्म झाला होता त्यामुळे गणेशपूजन केले जाते महाराष्ट्रात सुरू झाली पार्थिव गणेश पूजा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा केला जातो पेशव्यांच्या काळापासून गणेशोत्सव घरगुती उत्सवाच्या स्वरूपात साजरा करत असल्याचे उल्लेख आहेत लोकमान्य टिळकांनी ब्रिटिशांच्या काळात समाजातील एकी वाढण्याकरता या उत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले तेव्हापासून गणेशोत्सव हा घरगुती आणि सार्वजनिकरित्या साजरा केला जातो महाराष्ट्रासोबतच ग भारतातही या गणेश चतुर्थी आणि गणेशोत्सव साजरा केला जातो गणेश चतुर्थी व्रत कथा शिवपुराणातील कथेनुसार एकदा पार्वती मातेने आंघोळीपूर्वी शरीरावर हळद आणि उटणं लावलं होतं अंगावरील हळद आणि उटणं काढून माता पार्वतीने एक पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्यामध्ये प्राण टाकले अशा प्रकारे श्री गणेशाचा जन्म झाला माता पार्वतीने आंघोळीला जाताना गणेशाला सांगितले की कोणालाही आत येऊ देऊ नको आणि दाराबाहेर देखरेख करण्यासाठी श्री गणेशाला गण बसण्याची आज्ञा केली यावेळी भगवान शंकर आले पण गणपतीने महादेवांनाही आत जाण्याची परवानगी दिली नाही यानंतर भगवान शंकर संतप्त झाले आणि त्यांनी त्रिशूळाने वार करत गणपतीचं शीर धडापासून वेगळं केलं जेव्हा माता पार्वती तिथे आली तेव्हा गणपतीची अवस्था पाहून तिला खूप दुःख झालं मृत गणपतीला पाहून माता पार्वतीने एकच आक्रोश केला आपल्या मुलाचे शिर बसवून त्याला पुन्हा जिवंत करण्यास सांगितलं यावेळी सर्व देवताही तेथे जमा झाले भगवान शंकर आणि भगवान विष्णूंनी उत्तरेकडे तोंड केलेल्या बालकाचं शीर आणण्याचा आदेश दिला बराच वेळ जंगलात भटकल्यानंतर एक हत्ती सापडला आणि हत्तीचं शिर कापून आणलं यानंतर शंकराने ते शीर गणपतीच्या धडाला त्यामध्ये प्राण फुंकले पण यानंतरही माता पार्वती आनंदी नव्हती कारण शरीर मानवी आणि शिर हत्तीच होत यानंतर भगवान शंकरांनी गणेशाला सामर्थ्य आणि शक्तीचं वरदान देत आराध्य दैवत बनवलं याच कारणामुळे कोणत्याही शुभ कार्याआधी श्री गणेशाची पूजा केली जाते तसेच हत्तीच्या शिरामुळेच श्री गणेशाला गजमुख हे नाव पडलं गणेशपूजनात धार्मिक महात्म्य तर आहेच परंतु निसर्ग चक्र सुरळीत ठेवण्यासाठी आपला हातभार लागावा हेही या उत्सवाचे कारण आहे वर्षा ऋतूत म्हणजेच आषाढ आणि श्रावण मासात बऱ्यापैकी पाऊस पडून गेलेला असतो नद्या ओढे विहिरी सरोवरे यामध्ये जलसाठा मुबलक असतो परंतु शुद्ध नसतो तो शुद्ध होण्याकरिता औषधीयुक्त एकवीस पत्री त्या जलाशयात सोडल्याने पाणीही औषधीयुक्त होऊन त्याचा फायदा सर्व प्राणीमात्रांच्या आरोग्यास होतो आणि शेंदूर म्हणजे शुद्ध गंधक हा धातू याचे संयोगाने सूक्ष्म विषाणू नष्ट होतात परिणामी अशुद्ध पाण्याच्या संसर्गाने होणाऱ्या रोगास प्रतिबंध मिळू शकतो परंतु हल्ली उंच उंच मूर्ती आणणे जलप्रदूषण होईल अशा मूर्ती विसर्जित करणे हेच आपण पाहतो आहे हे कुठेतरी थांबले पाहिजे जे की आपण सर्व मिळूनच थांबवू शकतो माहिती व कथा आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळतील धन्यवाद